घृष्णेश्वर तात्या पाटील 2.0 पर्व दुसरे. पुन्हा एकदा नामांकन भरले आहे, नेतृत्वासाठी नाही तर तुमच्या विकासाला उतराई होण्यासाठी. तात्यांचे नेतृत्व एका गोष्टीवर उभे आहे, कामावर आणि फक्त कामावर. या 5 वर्षात प्रभागाचा चेहरा बदलणारे सात ठिकाणी ओपन स्पेसचे सुशोभीकरणाची कामे पूर्ण केली. अयोध्यानगर, वृंदावननगर, यशनगरी, 80 फुटी रोड, गणपती मंदिर परिसर, शिवाजीनगर आणि पारिजातनगर. त्याचबरोबर सुधारित नवीन पाणी पुरवठा, संपूर्ण भुयारी गटार काम आणि LED दिव्यांमुळे उजळलेला प्रभाग ही तात्यांची जबाबदारीची ठोस उदाहरणे आहेत. रस्त्यांचा विकास: शिवपार्वतीनगर, postal colony, Ramakrishna Nagar, DYSP road, Moryanagar, जुना मालेगाव रोड आणि इतर ठिकाणी मोठे कामे केली. काही ठिकाणी प्रशासनाने विलंब केला आहे, तेथे तात्या स्वतः स्वखर्चाने रस्ते दुरुस्ती, मुरूम टाकण्याची कामे, पोस्टल कॉलनी यशनगरी रस्ता तयार केला. डेराबर्डी भागाला नगरपालिकेच्या पायाभूत सुविधांचा लाभ मिळावा यासाठी सातत्याने पाठपुरावा केला. हा तात्यांचा दीर्घकाळाचा प्रयत्न आहे. तात्यांच्या रक्तातच लढणं आहे आणि जनतेच्या विश्वासातून तात्या आज इथे उभे आहेत. नवी ऊर्जा, नवे विजन आणि पुन्हा एकदा निस्वार्थ सेवेसाठी घृष्णेश्वर तात्या पाटील तुमच्या सेवेत सज्ज आहेत.